Oh,
आले ले ले, काय करता बा? ऐ शकुंतला, तुला पोरगा झाला म्हणी? हा, कशी झाली मग डिलिव्हरी? आलडू आलडू. अव नॉर्मल झाली का शिजून झाली डिलिव्हरी? ऐ झाकण झुल्याची माय, शिजून नाही, शिजर राहते ते. हा तेच ते, नॉर्मलच झाले. आम्हाला पोरगा तर पाहू दे माय तो. हा पहा ना. ए बाळा इकडे पाय. उलुलुलुलुलुलुलुलु. हा हे कोण आहे आणि बाई अशी काय करू राहिली? हुलुलुलुलु, पागल झाली काय? ऐ शमड्या, निव्वळ तो बापावरच गेला. हा शमड्या? अरे लहान आहे मी, नाही समजत मला. शंभूड पुसत असते का खात असते तर. शकुंतला बाई, तुम्ही याचं नाव गोट्या ठेवा. अं? गोट्या हे नाव आहे का अपमान आहे? अरे गोट्या, मला दीदी म्हण दीदी. इथे खायला मग जी बोलत नाही, तो नाव कसं घेऊ मी? काय मला आंटी म्हण आंटी. लहान पलटू म्हणून दादागिरी करू लाग माझ्यावर. म्हण आंटी. अ? अ? अंड. अव खरंच आंटी म्हणलं त्यानं मला. अव आंटी नाही, अंड म्हणलं. नाही नऊ बाई, आंटीच म्हणलं. तुमच्या कानात फरक पडला असन. चाल बाळा माझ्याजवळ ये. अरे झोपू द्या मले. आले ले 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 ले, काय चालू आहे? ही कोणती बिमारी आहे? आले ले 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 ले, काय करता बा? अं? ओ काकू सोडा मले, लय जोरात लघवी आली मले. लय नटखट आहे बाळ. अहो मूत आला मले लय जोरात. वा वा वा. काय झालं बाळा, भूक लागली का? लय मस्त वाटू राहिलं आता. अहो शकुंतला, धरियला मुतलं हे माझ्या अंगावर. तवाचा का भूस मिळत होतो का मी? कवाचा रडू राहिलो? मुतू आलता म्हणूनच रडत होतो बाई हे. आता झाली ना मस्त गरम पाण्यानं आंघोळ. बाळा हे पाय कोण आलं? अं? कोण आहे? तोंडाहून तर भिकारीच वाटू राहिले.
बाळा काय काम करतो?
घुटण्यात मेंदू करतो वा. खायचं नागाचं काम करतो मी फक्त.
चाल माझ्याजवळ ये. अरे कसं हसू राहिलं?
असं बुरशीला तोंड पाहून हसूची ना, रडू थोडी येणार आहे.
काय पाहतो?
तो खरगट तोंड.
तुले मोठं झाल्यावर डॉक्टर बनू.
डॉक्टर म्हणजे ज्या माणसानं मला बाहेर काढलं होतं तेच ना? नाही रे भो, जे अत्याचार त्या डॉक्टरनं मायावर केले ती मी लोकांवर नाही करणार. किती इंजेक्शन दिल त्यानं मला. अरे दूध कमी आणि त्या डॉक्टरच्या औषधी जास्त पिण्या पडत्या मले. माझ्याकडे द्यावं त्याले. आलेले बाळ काय करत? ही बाई अशी कोण बोल राहिली? या माणसाची बायको वाटत, दोघं बी पागल. आलेले बाला, भुकू लागली का हगू आली? ही बाई तोत्र कोण बोल राहिली मायाशी? गुटखा खाऊन आली काय? बाला मोठा झाल्यावर तो लग्न करू. तुमच्यासारखं खानदान असल्यावर कोणतीच पोरगी तिचा बाप मला देणार नाही. चुकलं चुकलं, कोणताच बाप तिची पोरगी मला देणार नाही. बाळा मामी म्हण मामी. <laughs> मले भूक लागली म्हण मामी. अहो शेंडाडावानी तोंडाचे, भूक लागली मले. मामी म्हण.
वाय वाय वाय. अहो शकुंतलाबाई, याला संडास आली वाटतं म्हणून रडू राहिले. अहो घुटण्यात मेंदू, भूक लागली मला, दूध पाहिजे. उभा धरा त्याला. कर बाळा, संडास कर. कोणत्या पागल घरात जन्म झाला रे बोमावा. कर बाळा, संडास कर. अहो पोटात काहीच नाही माया, खाली का आताडे कातडे येईन का? संडास नाही आली वाटतं याला, झोप आली म्हणून रडत आहे. मले फक्त मोठ उद्या रे, नाही तुम्हाला 10 दिवस उपाशी ठेवलं तर काय गोष्ट गेली.
भूक लागली असं नाही तर त्याला.
या माणसाला समजलं भो फक्त, तुम्हाला काय समजतं लहान पोरायचं? झोप आली त्याला. अव चिल्लम चाटे, तोय नवऱ्याचा ऐक, मले भूक लागली. अरे काकू, बाळ झालं म्हणते तुम्हाला? हा, वाव, भारी आहे दिसाल. हे कोणते प्राणी आहे? माणसावानी दिसू राहिले म्हणा.
काकू, तुम्ही याचं नाव शनपड ठेवा.
हे कोण आहे खेकड्यावानी तोंडाचं भंगार नाव सांगू राहिलं माया मामलं. बाळा हो, तुम्ही याच्या जवळ बसा आणि याला हे कुरकुरे खाऊ घाला, मी आता येते. जा तुम्ही बिंदास, आम्ही ध्यान ठेवतो याच्यावर.
आले ले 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 बाला, काय कलू लायला?
हे लोक माझ्याजवळ आल्यावरच काऊन तोतरे बोलायला लागते?
ए राहुल, चल आपण याचे कुरकुरे खाऊन घेऊ.
अरे पण काकूना याला खाऊ घालायला सांगेल ना ते.
अरे काकूला काय माहित होणार रे, कुरकुरे आपण खाल्ले का याला खाऊ घातले तर? हे शंभर थोडी सांगणार आहे.
अरे माझ्यासाठी ठोयले रे ते कुरकुरे, तुम्हाला कधी घरी भेटत नाही का खायला? खाऊ गांड्या हो.
घे खाऊन गपा गप, कोण यायच्या आधी.
अरे पलडोर मी, मला उचला.
तर रे राहुल, मी जर पंतप्रधान झालो तर रे?
अरे मला उचला रे, थांबा रडतोच. वे वे वे. अरे ते पलटा खाली उचल त्याला लवकर.
बरं झालं कोणा पाहिलं नाही.
पोरा हो, काय झालं याला रडायला? ए काही नाही काकू, मच्छर डसलं होतं त्याला. अरे खरं सांगा ना दलिंदरा हो, मी पलडो होतो म्हणून. कुरकुरे खाल्ले काय ना सगळे?
हा, लय भूक लागेल होती काकू याला, सगळे कुरकुरे खाल्ले या ना.
खरं बोला ना खाऊ गांड्या हो, तुम्ही खाल्ले म्हणून.
चला काकू, जातो मग आम्ही.
यार लेच गरीब घरात जन्म झाला वाटतं, याच्याकडे डायपर आणायला बी पैसे नाहीये म्हणून बाळा ते गुंडाळून दिले माझ्या ढुंगाले, ते बी म्हाताऱ्याच्या खराब लुगड्याचे. देवा, टाटा अंबानीच्या घरात तरी जन्म द्यायचा असता रे.
गोट्या, काय करू राहिला?
बाळा हे पाय, डाडी आली तुय डाडी.
चालून दाखव मला, चालून.
अरे नाही चालता येत मला अजून, कशाला बळजबरी करू राहिले?
गेली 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 गेली.
पागल कर तुम्ही सगळे, जे आलं ते गिली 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 आलेले गिली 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 आलेले. लय राग आहे तुम्हाला अशा लोकांचा, पण लहान पडलो म्हणून काही करता येत नाही. काही आणाव त्याला इकडं, काळा टिपका लावते त्याच्या गालावर, मग नजर होणार नाही त्याला कोणाची. अव माय, मला कुठे नजर उरायली, इतकं चांगला दिसतो का मी? तुमच्या दोघांच्या खराब तोंडाची बेरीज करून वळली मी. चला याला जसं झोपू घालते. हा हे पटलं बुवा आपल्याला, कवाची झोप याले. यग यग गाई बा झोपी जाई. अय गोट्या, झोपला का?
झोपला होता का तू? नाही, कोमात गेलतो मी. अहो पिसाळेल कुत्र्याला डशेले का हो तू? झोप तर घेऊ दे मला. मी का काही खेळ नाही का जे आलं ते परेशान करत राहतं मला. मला आंटी म्हण. म्हैस आहे तू म्हैस, बेंडाळीत लोळणारी म्हैस. ऐ शकुंतला, गोट्याला काजळ लाव ना. हं, लावा मा डोळ्याला काजळ लावा, तोंडाला काजळ लावा, काळ डक करून टाका मग तोंड डुकराच्या पिल्ल्यावानी. कवा यलपाटे मावशी, आमचा गोट्या 2-3 दिवसापासून लय संडास करू राहिला. अव मॉम खाईन तर हागीनच ना. शकुंतला, तू काय कर, दुधात हळद, गरम मसाला, अद्रक टाकून गोट्याला पाज. हा, असेच गावठी प्रयोग करा मायावर आणि मारून टाका मले. शिल्लकचा झालो वाटतं मी. इतकं करून मी जर संडास नाही थांबली ना तर अजून एक प्रयोग आहे माझ्याकडं. तू जाय व यलपाटे घरी, तो नवऱ्यावर करा अशी प्रयोग. शकुंतला, याचे कान बी टोचून घे, पुन्हा पुढे चालून कान टोचू देत नाही बारका पोरा. तू काही मला जित्त नका राहू देऊ माय यलपाटे. आजूक माया बॉम्बेवरचा जार बी वाढला नाही आणि तू माया कानाला भोसके पाडा सांगू राहिली. ए गोट्या, चाल मायाजवळ. थांब यलपाटे, आता तो बदलाच घेतो. ऐ शकुंतले, धरयेल माया अंगावर हागलं वाटते, गरम गरम लागू राहिलं. घेण्या अजून मला उचलून यलपाटे. चालले व माय मी घरी. आता डबल येऊ नको आमच्या घरी, नाही तर वकीनच तो तोंडात. ते बा कोणाला बाबा.
अरे नातू, ओळखलं का?
आई, यो कोणता प्राणी आहे?
बाबा आहे मी तो आ.
मग मी काय करू, नाचू?
तुला मोठं झाल्यावर साहेब बनणं.
अरे म्हाताऱ्या, तू इतका मोठा झाला तरी अजून साहेब बनला नाही, मग मी तर अजून बाळातच आहे.
तो या लग्नात नाच नाही मल.
अरे म्हातारे, आता लोर तू जित्ता राहतो का ते पाय आधी.
बाबा म्हण बाबा.
टकलू.
मोगैम्बो खुश हुआ.